नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. एप्रिल स्वामी महाराजांचा प्रकट दिवस. या दिवशी स्वामींना बोला तुमची कोणतीही इच्छा, काही दिवसातच स्वामी समर्थ तुमची इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, हा दिवस खूप पवित्र, खूप मोठा मानला जातो. याची खूप मोठी मान्यता आहे. भरपूर ठिकाणी स्वामींचे पारायण, स्वामींचे स्तोत्र वाचन, स्वामींची सेवा केली जाते. आता या दिवशी आपण स्वामींना इच्छा कशी बोलावी जेणेकरून आपली इच्छा पूर्ण होईल? तर मित्रांनो, तुम्ही स्वामींचे सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल तर या दिवशी स्वामींची विशेष सेवा करायला अजिबात विसरायचे नाही. आता तुम्हाला तुमची इच्छा स्वामींना बोलायची आहे तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय, हे काम करू शकतात. जर सकाळी जमलं तर अतिउत्तम, म्हणजे सकाळी अंघोळ वगैरे करा, त्यानंतर स्वामींसमोर बसा, दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करा की हे स्वामी समर्थ महाराज, माझी ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. आणि प्रार्थना करावी. काही संकट असतील तर ते दूर करण्याची प्रार्थना करावी. आणि त्यानंतर स्वामी समर्थांचे स्वामी चरित्र सारामृत हे पारायण पूर्ण करायचं. म्हणजे याच्यामध्ये 21 अध्याय दिलेले आहेत. ते 21 अध्याय तुम्हाला त्याच क्षणी, त्याच दिवसात पूर्ण करायचे आहे. आरामात पूर्ण होतात. भरपूर लोक 4-4, 5-5, 11-11 पारायण एका दिवसात पूर्ण करतात. छोटे छोटे असतात, तुम्ही एका दिवसात पूर्ण करून घ्यावे. किंवा एका क्षणात पूर्ण करता येत नसतील तर सकाळी थोडे वाचावे आणि संध्याकाळी थोडे वाचावे, किंवा दुपारी थोडे वाचावे, संध्याकाळी थोडे वाचावे, असं दिवसभरात वाटून घ्यावे. पण पूर्ण दिवसातच एक पारायण पूर्ण करावं. जर तुम्ही एक पारायण पूर्ण करून घेतलं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हा संपूर्ण ग्रंथ 21 अध्यायांचा असतो, तो पूर्ण वाचला तुम्ही एका दिवसात, या दिवसात, तर तुमची कोणतीही इच्छा लगेच पूर्ण होईल. स्वामींची कृपा होईल, स्वामी प्रसन्न होतील. नक्की ही सेवा करून बघा, स्वामींना इच्छा बोलून बघा, नक्की तुमच्यावर कृपा होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.